नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आपल्यासाठी आगळी वेगळी नवीन रेसिपी चिक्की. तर त्यासाठी मी घेतले आहे एक या वाटीने, छोट्या वाटीने एक वाटी कोहळ्याच्या बिया, एक वाटी मगज बीज म्हणजे टरबूजच्या बिया जाड्या बारीक, आणि एक चमच मोठा पोहे खायचा खसखस आणि शंभर ग्रॅम गूळ. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, माझ्या घरी मी एक मोठं कोहळं होतं, ते मी फोडलं आणि मग त्याला वाळू घातलं बियांना त्याच्या, आणि त्यातल्या बिया ह्या छान काढून घेतल्या, धुवून घेतल्या स्वच्छ व वाळू घातल्या. त्याला हे बघा असं टिचवलं आणि भाजून पण घेतल्या थोड्या, की याच्यातलं बी निघालं पाहिजे. हे बघा, हे बघा याप्रमाणे मी बी काढून घेतलं आहे, भाजून घेतलं याला. हे बघा, कारण घरीच कोवळं होतं त्यामुळं मी याच्या बिया काढून घेतल्या घरी भाजून. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण गॅस पेटवून घेऊया. त्यामध्ये आपण घेतलेले मगज बीज भाजून घ्यायचे आहे आपल्याला थोडे, दोनच मिनटं भाजायचे आहे, कारण पटकन असं भाजल्या जातं हे. हे बघा तळतळायला लागलं, बघा छान असा आवाज येतोय. पटकन होणारी रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे ही. बघा छान असं भाजून झालं. आपण गॅस बंद करून देऊया, याला काढून घेऊया. व यातच आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. गॅस पेटवून घेऊया. हे बघा याचा पण छान कलर आलाय, लगेच आपलं खसखस भाजून झालाय आणि चव फार छान लागते. माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गॅस बंद करून देऊया. याला आपण भांड्यात काढून घेऊया. याला आता आपल्याला थोडं गुळाला काढून घ्यायचे. गॅस पेटून घेऊया. पॅनमध्ये गूळ टाकूया, पॉवर कमी करून घेऊया. याला छान वितळू देऊया.
याला छान वितळू देऊ. लगेच गूळ आपला वितळायला लागला. दोन मिनिटात एक चासणी तयार होणार. आपला गूळ वितळीस तर मी घेतलं एक ताट, त्यावर टाकलंय तूप, साजूक तूप थोडंसं, त्याला ग्रीस करून घेऊया. बघा झालंय आपलं ताट रेडी आहे. आणि हे बघा आपला पाक पण होत आलाय. बघा गूळ छान आपला वितळलाय पूर्ण. यात टाकायचा आपल्याला एक छोटासा चिमटभर बेकिंग सोडा, खायचा सोडा, आणि छान फुलतो. हे बघा छान फुललाय. आपण गॅस बंद करून देऊया. आपण घेतलेलं साहित्य यात टाकूया. हे बघा छान एकत्र करून झाले. तर चला पुढील कृतीकडे वळूया. बघा आपली पापडी थंड झाली, याला आपण छान कट लावून घेऊया. ही बघा आपली हेल्दी अशी पौष्टिक अशी पापडी तयार झाली आहे. हे बघा छान अशी दिसते.
हे बघा, याला थोडं थंड होऊ देऊया. हे बघा, मगज आणि खसखस आणि कोहळ्याच्या बियांपासून बनलेली आपली बर्फी तयार आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.